गर्लफ्रेंडसाठी कोण काय करेल हे मात्र सांगता येत नाही, हे मात्र नक्की. कोण गर्लफ्रेंडनं धोका दिला म्हणून कोण व्यसनाधीन होतोय, कोण गर्लफ्रेंडनं दुसरं लग्न केलं म्हणून हात कापून घेतो, गर्लफ्रेंड दुसऱ्या मुलाशी पळून गेली म्हणून फाशी घेतो. या मात्र आतापर्यंत आपण आणखी गोष्ट या गोष्टी ऐकल्या असतील. पण एका छत्रपती संभाजीनगरच्या एका पट्ट्यानं हर्षकुमार क्षीरसागर या पट्ट्यानं आपल्या गर्लफ्रेंडसाठी बीएमडब्ल्यू घेऊन दिले. नंतर त्यानं गर्लफ्रेंडसाठी एअरपोर्टच्या समोर four B H K flat घेऊन दिलाय. तर हे मात्र नक्की प्रकरण काय हे ह्या व्हिडिओमध्ये पाहणार. नमस्कार, मी संभाजी संभाजी अर्जुन तुरा या युट्यूब चॅनलमध्ये सर स्वागत आहे. हर्षकुमार क्षीरसागर हा व्यक्ती एक क्रीडा संकुलाच्या कंत्राटी कामगार म्हणून तिथे काम करतो. त्याला तेरा हजार पगार आहे. तर ज्या महाराष्ट्र सरकारनं दिशा या कंत्राटी ऑफिसला जे काम दिलं होतं त्यांच्या थ्रू जे औरंगाबादमध्ये स्टेडियम आहे तिथे कंत्राटी कामगार म्हणून तो तिथे कामाला लागला होता. तर त्या व्यक्तीने तिथं त्याच्यासोबत जे यशोमती शेट्टी म्हणून ही दुसरी व्यक्ती तिथं काम करत होती. तर ही दोन्ही व्यक्ती त्याच्यामध्ये जो बँक बँकांचा दैनंदिन व्यवहार असेल, नंतर त्यांच्याशी असणारा पत्र व्यवहार असेल, या गोष्टी ते वेळोवेळी पाहत होते. तर क्रीडा संकुलाच्या डेव्हलपमेंटसाठी महाराष्ट्र सरकारकडून एकवीस कोटी बावीस कोटी सॉरी बावीस कोटी सत्तर हजार ही रक्कम त्या बँक खात्यामध्ये जमा झालेली होती. तर त्याच्या डेव्हलपमेंटसाठी जे व्हॉलीबॉल आणि नंतर स्कॅनिंग या गोष्टीसाठी तिथे डेव्हलपमेंटसाठी ही एवढी रक्कम जमा झाली होती. तर काही कारणास्तव हे प्रकरण कोर्टात गेलं आणि ह्या डेव्हलपमेंटला थोडीशी स्थगिती भेटली. तर स्थगिती भेटल्यानंतर त्या गोष्टीवरती ह्या रकमेवरती डोळा ठेवून हर्षकुमार आणि यशोमती शेट्टी होती यांच्या संगनमताने पहिल्यांदा त्यांनी सुरुवातीला पाहिलं की जो क्रीडा संकुलाचा संचालक आहे तर याची सही शिकून घेतली. सुरुवातीला सही शिकून घेतल्यानंतर त्यांनी त्याची जो आपण जो बँके इंडिया बँकेचा जो पत्रव्यवहार आहे तर पत्रव्यवहार व्यवहारावर जो ईमेल I D होतो तोचा ईमेल I D change करून घेतला. चेंज करून घेतल्यानंतर जो बँकेद्वारे जो क्रीडा संकुलाला पैसे येतात तो अकाउंट नंबर सुद्धा मेल करून उपसलक उपसंचालकाच्या बनावट सह्या घेऊन त्याचा अकाउंट नंबर सुद्धा चेंज करून घेतला आणि जवळजवळ बारा अकाउंटाद्वारे त्याची संपूर्ण एकवीस लाख रक्कम त्यांच्या बारा अकाउंटामध्ये जे यशोमती ठाकूर त्याचे सहकारी नंतर क्षीरसागर यांच्या अकाउंटामध्ये ती क्रेडिट करून घेतली. ते दहा जून ते चोवीस डिसेंबर या वेळेमध्ये तर त्यांनी वेळोवेळी पैसे काढले. नंतर ह्या पैशाचे त्यांनी जवळजवळ एकवीस कोटी त्यांनी ह्याच्यामध्ये घेतले आणि पैशाचा वारेमाप असा त्यांनी वापर केला. गर्लफ्रेंडसाठी त्यांनी एअर छत्रपती संभाजीनगर जे एअरपोर्ट आहे एअरपोर्टच्या समोर फोर बी एच के तीन हजार स्क्वेअर फूटचा हा फोर बी एच के फ्लॅट त्यांनी गर्लफ्रेंडसाठी गिफ्ट केला. दुसरं बीएमडब्ल्यू बीएमडब्ल्यू ही कार ती ही सुद्धा ती गर्लफ्रेंडसाठी गिफ्ट केली. आणि दुसरं पाय सांगायला गेलं तर जो जो दररोजचा गॉगल वापरतो त्याच्या गॉगलला सोन्याची तार सुद्धा तिथं वापरण्यात आली. तर तेथील जे काम करणाऱ्या सहकाऱ्यांना जे वीस पंचवीस लोक आहेत यांना त्यांना संशय येतात, तर तेरा हजारवर काम करणारा हा हर्ष हर्ष कुमार इतक्या मोठे मोठे शो कसे कंप्लीट करतो, याच्याकडे पैसा कसा येतो, याची चुणूक सुद्धा त्यांना लागली. पण त्याने एवढा मोठा स्कॅम केला हे आतापर्यंत लक्षात आलं नव्हतं. ज्यावेळेस आता कारण काय की एवढ्या लक्षात का आलं नाही ह्याचं महत्वाचं कारण म्हणजे ज्यावेळेस जे प्रकरण कोर्टात गेलं नंतर डिसेंबर नंतर लगेच विधानसभाच्या निवडणुका लागल्या आणि त्या निवडणुकीच्या वेळेमध्ये काही काळ अजून ते लांबणीवर पडला, त्यामुळं हे प्रकरण लवकर उघडलं नाही. नंतर ज्यावेळेस क्रीडा संकुलाच्या ऑफिसातील लिपिका यांनी बँकेशी पत्र व्यवहार करण्याचा प्रयत्न केला त्यावेळेस जे आता जे काम सुरू करायचं आहे सुरू करण्यासाठी बँकेत काही किती रक्कम शिल्लक आहे याचा त्यांनी तपासणी केली, पण तपासणीत फक्त एक कोटी सत्तर लाख एवढेच आढळून आले. त्यावेळेस क्रीडा संकुलाचे अधिकारी यांचे धाबे दणाणले. नंतर या लोकांनी छत्रपती संभाजीनगर येथील पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट दिली. तर कंप्लेंट दिल्यानंतर याच्यामध्ये मोठा काय तर घोळ झाला हे त्यांच्या लक्षात आलं. लक्षात आल्यानंतर जो मेल दिला आहे त्याच्यावरती संपूर्ण पत्रव्यवहार झालाय असे बँकेच्या अधिकाऱ्यांनी त्यांना सांगितलं. त्यावेळेस हेच लक्षात येता लगेच त्यांनी हा जो कंत्राटी कामगारावरती दिशा ऑफिसकडून जो कंत्राटी कामगार भरलाय त्या यांनी पत्रव्यवहार केला हे त्यांच्या लक्षात येताच लगेच हर्ष कुमार क्षीरसागर यांनी लगेच ते पसार झाले. पसार झाल्यानंतर त्यांना जे सहकारी आहेत शेट्टी शेट्टी यशोदा शेट्टी आणि त्याच्या पतींना अटक करण्यात आलेले आहे आणि जो मुख्य आरोपी आहे क्षीरसागर हे सुद्धा अद्यापही फरार आहेत. तर एवढी मोठी रक्कम ह्याच्यामधून बँकेतून लंपास होते त्यावेळी तिथल्या लोकांच्या प्रतिक्रिया सुद्धा लक्षात आला. ज्यावेळी सीबीआय जे एवढी सीबीआय इन्क्वायरी होते मोठमोठ्या लोकांवरती, पण एकवीस कोटी रक्कम एखाद्या अकाउंटवर देते त्यावेळी सीबीआय इन्क्वायरी काय झालं नाही असे प्रश्न सुद्धा आपले सामान्य लोक उपस्थित करतायत. तर ह्याच्यामध्ये एवढ्या मोठ्या खरेदी करतोय, खरेदी करताना याच्यावरती एवढा पैसा कुठून आला याची चौकशी सुद्धा तेथील लोकांनी ज्या अधिकाऱ्यांनी केलेली नाही असा संशय सुद्धा त्यांच्यावरती उभारतात. तर ह्याच्यामध्ये फक्त हे लोकांचा हात आहे का, ह्याच्या व्यतिरिक्त मोठ्या व्यक्तीचा ह्याच्यामध्ये ह्या घोटाळ्यामध्ये हात आहे हे पोलिसांसमोर आव्हान आहे. मित्रांनो, ही माहिती कशी आवड वाटली तर ही माहिती आवडली असेल जास्तीत जास्त लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.